अ, नमस्कार. आज मी अ, शेतकऱ्याच्या हिताचं आणि शेतीच्या फायद्याचं असं ऑल इन वन टॉनिक हे मालखेड या गावी घेऊन आलो. तिथं तालुका कराड आणि अ, जिल्हा सातारा.
कराड, जिल्हा सातारा.
तर यांना आपण अ, जे ऑल इन वन टॉनिक जे आता दिलेलं आहे, तर त्यांना याची माहिती कशी मिळाली, काय मिळाली, त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्या. नमस्कार साहेब, जरा मोठ्या मोठ्या आवाजात.
नमस्कार. <clears throat> नमस्कार.
अ, आपलं नाव?
राजेंद्र सावंत, मालखेड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं, आज तुम्ही जे ऑल इन वन जे हे टॉनिक घेतलेलं आहे, हे तुम्हाला कशी माहिती मिळाली?
हं. हे आम्ही असंच एकदा बसलेलो तर मोबाईल यूट्यूबला बघितलं आम्ही तुमची जाहिराती.
हां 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 हां
त्यानंतर आम्ही जरा त्याच्या यूट्यूबला सगळं सर्च करून पाहिली तुमची ऑल इनचे सगळं.
बर हां
त्याच्यानंतर हा याची जी माहिती मिळाली त्या आधारे आम्ही तुम्हाला कॉल केला.
हां बर
त्यानंतर म्हटलं जरा ह्याचा आपण बघूया, आमच्या रानाची आता परिस्थिती अशी आहे, जरा फुटवा एक दोन तीन असे आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केला.
हां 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 हां
त्यासाठी मग तुम्ही म्हणला जी असं होईल, मग त्यासाठी आम्ही तुम्हाला संपर्क साधला यूट्यूबवर बघून.
तर तर यांनी आपली ऑनलाईन आपले यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघून, शेतकऱ्यांच्या मुलाखती बघून यांनी आपल्याला कॉल केला. आज आपण इथं आलेलो आहे. तर ह्यांच्या ऊसाची जी आज परिस्थिती आहे, जास्त पावसामुळे आणि आंतरपिकामुळे फुटवे कमी आहेत. अ, ऊसाची अ, पानाची रुंदी म्हणा, जाडी म्हणा, काळोखी किंवा हरितद्रव्ये कमी पडले, त्यासाठी यांना आज आपण ऑल इन वन टॉनिक देत आहे. हे त्याच्या प- ते आळवणी करणार आहेत आणि फवारणी करणार आहेत, जाणून घेऊया. तरी त्यांनी आपल्याला अ, जे ऑल इन वन he G company आहे किंवा अ, कावेरी अग्रो मार्फत येते, ह्याला माहिती जी दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभार आहे.